नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, सातबारा कोरा व नुकसान भरपाईची मागणी, पंतप्रधान व केंद्रीय कृषी मंत्र्यांना निवेदन. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नासंदर्भात महत्त्वाचे निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते नगर जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ कोरडे पाटील तसेच फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कार्यालयात तसेच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या कार्यालयात भेट दिली. शेतकऱ्यांचे होरपळलेले जीवन तारण्यासाठी मागण्या. या निवेदनात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना झालेल्या प्रचंड नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, कर्जबाजारीपणा आणि बाजारभावातील अस्थिरतेमुळे झालेले नुकसान यावर सविस्तर माहिती देऊन खालील महत्त्वपूर्ण मागण्या करण्यात आल्या. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून द्यावी. शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करून देण्याबाबत राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनावर तात्काळ निर्णय घ्यावा. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई द्यावी. मालाला, फळभाज्यांना, धान्याला योग्य बाजारभाव मिळावा. कांद्याला, सोयाबीन, कापसाला, दुधाला, उसाला योग्य दर जाहीर करून तातडीने अंमलबजावणी करावी. तसेच पीक विमा योजनामध्ये सुधारणा करावी. केंद्रीय कृषी भवन येथे महत्त्वपूर्ण चर्चा. दिल्लीतील केंद्रीय कृषी भवनमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांशी झालेल्या बैठकीत कोरडे पाटील व आहेर यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती प्रत्यक्ष आकडेवारीसह मांडली. केंद्र सरकारने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. न्यूज चॅनल मुलाखतीत कोरडे पाटील काय म्हणाले? दिल्लीतील न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत कोरडे पाटील यांनी सांगितलं की, महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारने दिलेली आश्वासने तात्काळ पूर्ण झाली पाहिजेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपासून ते पीक नुकसान भरपाईपर्यंत सर्व मागण्या योग्य आणि न्याय आहेत. आम्ही शेतकऱ्यांचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवला आहे आणि तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही.
न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आज अ, दिल्ली या ठिकाणी आलात तर काय समस्या घेऊन आला होता?
आज दिल्ली येथे आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न जे महाराष्ट्रामध्ये अतिशय अतिवृष्टी झाली, त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या महाराष्ट्रामध्ये ज्या आत्महत्या खूप झालेल्या आहेत आणि आज दुःख प्रमाण वाढलेलं आहे, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर जो मोठा अन्याय होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज दिल्ली येथे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी आहेर साहेब, मानवाधिकार संघटनेचे नेते, त्याचप्रमाणे मी शेतकरी संघटनेचा नेता, या दृष्टी शेतकरी मानवाधिकार शेतकरी संघटनेचा पदाधिकारी, या या दृष्टीने आम्ही दोघांनी येऊन आज शिवराज सिंग यांच्या कार्यालयास भेट दिली व त्यांना आम्ही निवेदन सादर केलं. त्याचप्रमाणे प्रध पंतप्रधान कार्यालयामध्ये जाऊन आम्ही त्यांनासुद्धा हे निवेदन दिलं. या ह्या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना मालाला भाव मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे का ऊस कांद्याला तीन हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, ऊसाला सा चार हजार रुपये टन मिळाला पाहिजे, कापसाला साडेबारा हजार रुपये मिळाले पाहिजे, दुधाला सात रुपये दूध दर मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचं जे निवेदन शेतकऱ्याच्या हिताकरता तयार केलं ते निवेदन आम्ही आज दोन्ही कार्यालयाला समक्ष दिलं आणि तिथं स आमचे सचिवाशी व बाकीचे काही अधिकाऱ्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेतून आपल्याला काही ना काही त्या शेतकऱ्याकरता मोठा फायदा होणार आहे. आणि यामध्ये मानव अधिकार संघटनेचे आमचे नेते राजेंद्रजी आहेर साहेब यांचा मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही आमच्या आपल्या न न महाराष्ट्राचे मीडियाचे काळेसाहेब यांच्याकडे हे दोन्ही निवेदनं देत आहे.
कार्यकारी संपादक R T Aher, all India.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.